गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. बाबा भोले भंडारी यांचे चिरंजीव कार्तिकेय यांना देवांचं सेनापतित्व, ब्रह्मांडाचा अधिपती हे दिल्यानंतर सर्वांनी कार्तिकेय यांचा पराक्रम आणि त्यांना दिलेली सर्व देवतांची आशीर्वादरूपी शस्त्रे हे पाहून भगवान श्रीहरी आणि इतर देवी देवतांना आनंद झाल्याचे ब्रह्मदेव हे नारद मुनींना सांगत असून हे नारद, कुमार कार्तिकेय यांना शिवपुत्र कुमार कार्तिकेय यांना देवांचं सेनापतित्व पद दिल्यानंतर सर्व देव मोठ्या मोठ्याने गर्जना करत होते. अशी गर्जना करत असताना आकाशवाणी झाली आणि आकाशवाणीद्वारे देवांना असे सूचित करण्यात आले, हे देवांनो, आता आपण दैत्यांशी युद्ध करण्यासाठी कुमार कार्तिकेय यांना पुढे करा, तुम्ही विजयी व्हाल अशी नभोवाणी ऐकून सर्व देवी देवतांमध्ये एकदम उत्साह संचारला गेला. सर्व देवांनी मिळून तारकासुराबरोबर युद्ध करण्याची जय्यत तयारी करून सिंहनाद करत सर्व देव कुमार कार्तिकेयास शौर्याच्या गोष्टी सांगत जेथे सागर आणि पृथ्वीचा संगम झाला होता तेथे जाऊन दैत्यांना युद्धासाठी पाचारण केल्यानंतर दैत्यांना एकदम आश्चर्य वाटून त्यांनी सदरील बाब ही आपला जो राजा आहे तारकासुर याच्या कानावर घातल्यानंतर दैत्यराज तारकासुर यास अत्यंत राग येऊन तो दैत्याची सैन्य घेऊन देवावर बरोबर युद्ध करण्यासाठी मोठ्या मोठ्याने गर्जना करून रणवाद्यांच्या निनादाने निघाल्यानंतर इकडे देवराज इंद्र यांनी कुमाराला हत्तीवर बसवून त्याच्याबरोबर लोकपाल आणि देवांची महासेना देऊन युद्धासाठी रणभूमीवर आले. ब्रह्मदेव नारदांना सांगतात, हे नारद, अगोदरच सर्व देव तारकासुरांच्या जाचाला कंटाळून एकदम त्रस्त झालेले होते. त्यामुळे सर्व देव दैत्यावर चाल करून युद्धासाठी लढत असताना दैत्यराजाने एकदम घनघोर युद्ध चालू झाल्यानंतर आपल्याकडील शक्ती फेकून कुमार कार्तिकेय यांना मारल्यानंतर तो घायाळ होऊन ऐरावतावरून हत्तीवरून खाली पडला. परंतु त्याने आपल्याला स्वतःला सावरून परत उभा टाकला. परंतु बाबा भोले भंडारी यांच्या गणापैकी एक असलेले वीरभद्र यांना अत्यंत राग आला.
तारकासुरावर वार करण्यासाठी पुढे धावले. हे नारद, वीरभद्र आणि तारकासुरांचे भयानक युद्ध पाहून देवी दैवता सर्व लोक आश्चर्याने त्याकडे पाहत होते. त्यावेळी वीरभद्र हे इतके रागाने लाल झाले होते की मी आता या तारकासुराचा नक्कीच वध केल्याशिवाय राहणार नाही. परंतु वीरभद्रांना सुद्धा तारकासुराने न जुमानता वीरभद्रास तारकासुराच्या शक्तीपुढे, तो तारकासुर दैत्यराज होता, याच्या शक्तीपुढे पराजय पत्करावा लागला. तारकासुराकडून देवसेनेचा पराभव होत आहे हे पाहून भगवान श्रीहरी यांनी हातात सुदर्शन चक्र, शस्त्र, धनुष्य आणि गदा घेऊन ते दैत्यराज तारकासुर यांच्यावर धावून गेले. भगवान श्रीहरी आणि तारकासुर यांच्यामध्ये तुंबळ युद्ध झाले, परंतु तारकासुर असुरराज याने भगवान श्रीहरी यांचे सुद्धा सर्व बाण मध्येच छेदून नष्ट केले. त्यानंतर श्रीहरी यांनी त्यांच्यावर सुदर्शन चक्र सोडून त्याच्यावर वार केल्यानंतर तारकासुर असुरराज दैत्य खाली कोसळला, परंतु त्यास शिवपुत्राच्याच हस्ते मरण असल्यामुळे त्यास कुठल्याही प्रकारच्या शस्त्रांचा काही उपयोग होत नसल्यामुळे देवराज इंद्रही आणि इतर जे काही देवी देवता होते त्यांनी तारकासुराबरोबर युद्ध करण्याचा प्रयत्न केला, परंतु तारकासुर असुरराज दैत्य यास मिळालेल्या वरदानामुळे तो परत सावरून देवावर आक्रमण करून पुढे सरसावत होता. त्यानंतर ब्रह्मदेव हे नारदांना सांगतात, भगवान श्री हरी, देवराज इंद्र आणि वीरभद्र या तिघांनाही असुरराज तारकासुराने युद्धामध्ये जर्जर केल्यानंतर जो देवांचा सेनापती शिवपुत्र कुमार कार्तिकेय यास भयंकर संताप आणि राग आल्यानंतर त्याने भगवान शंकर यांचे स्मरण करून युद्धास निघालेल्या वीरभद्राला थांबवून तो आपल्या सैन्यासह असुरराज तारकासुर यांच्यावर चाल करून गेला. तेव्हा देवांनी त्यांचा जय जयकार केला. बघता बघता दोघांमध्ये एकदम तुंबळ युद्ध सुरू झाले. कुमार आणि तारकासुर प्रचंड त्वेषाने एकमेकासोबत युद्ध करत होते. आपल्या शक्तींनी एकमेकावर आघात करत होते. मोठ्या मोठ्याने गर्जना करून मलयुद्ध शस्त्राने अस्त्राने एकमेकावर वार करून ते दोघेजण कुमार कार्तिकेय आणि तारकासुर हे दोघेही एकमेकांचा जीव घेण्यासाठी दोघावर वार करत होते. त्या दोघांचे एवढे भीषण होते, एवढे भीषण युद्ध, त्या दोन्ही युद्धामध्ये, द्वंद्व युद्धामध्ये कोण विजयी होईल हे काही सांगता येत नव्हते. दोघांच्या आघातामुळे, दोघांच्या मारामारीमुळे जे भूमंडळ होते आपले, ते हादरून जात होते. तेव्हा युद्ध चालू असताना विजय कोणाचा होणार हे देवांच्या मनामध्ये संशय येत असल्यामुळे आकाशवाणी झाली आणि त्यावेळी आकाशवाणीने सूचित केले, हे देवांनो, विजय हा देवांचाच होणार आहे, विजय हा शिवपुत्र कुमार कार्तिकेय यांचाच होणार आहे. बाबा भोले भंडारी हे कुमार कार्तिकेयच्या रूपाने तारकासुराचा वध करण्यासाठी अवतरलेले आहेत अशी आकाशवाणी देवानी ऐकल्यानंतर कुमार कार्तिकेय यांनी आपल्या मुष्टीने, आपल्या बुक्कीने असुरराज तारकासुर दैत्य यांच्या छातीवर जोरात वार केल्यामुळे असुरराजास काही फरक पडला नाही, परंतु त्याने प्रतिउत्तर केल्यामुळे त्याच्या वारामुळे आणि तारकासुराने फेकलेल्या शक्तीमुळे कुमार कार्तिकेय मूर्छित पडला. त्यावेळी महर्षीने त्यांची स्तुती करून कुमारास पुन्हा शुद्धीवर आणून तारकासोबत युद्ध सुरू झाले. तेव्हा कुमार कार्तिकेय यांनी सर्व देवी देवतांना धीर देऊन, तुम्ही काळजी करू नका, मी या असुरांचा, या पाप्यांचा तुमच्या समोरच वध करणार आहे, असे म्हणून कुमार कार्तिकेय यांनी बाबा भोले भंडारी आणि माता पार्वती यांचे स्मरण करून एक महान प्रभावी शक्ती आपल्या हाती घेऊन ती शक्ती अभिमंत्रित करून क्षणाचाही विलंब न करता त्या शक्तीने तारकासुरावर प्रहार केल्यानंतर असुरराज दैत्य तारकासुर यास त्या शक्तीचे निवारण करता आले नाही. तो त्या शक्तीच्या आघाताने, शक्तीच्या माराने जर्जर होऊन जमिनीवर कोसळला आणि जागीच मरण पावला. असुरराज तारकासुर मरण पावल्यानंतर देवांचा मार्ग एकदम निष्कंटक होऊन देवांनी सुटकेचा निश्वास टाकला. सर्व देवांच्या आनंदाला पारावार उरला नाही. कुमाराच्या विजयाची वार्ता बाबा भोले भंडारी आणि माता पार्वती यांना शिवगणांनी दिल्यानंतर ते आनंदाने एकदम हर्षभरित होऊन दोघेही तेथे गणपरिवारासह येऊन कुमार कार्तिकेय यांना हृदयाशी धरून आपल्या मुलांना पोटाशी धरून माता पार्वती यांनी आपल्या मुलाचे आनंदाने चुंबन घेऊन कुमाराचे कौतुक करून आपल्या मुलाला बाबा भोले भंडारी आणि माता पार्वती यांनी मांडीवर बसवले. सर्व देवी देवतांनी बाबा भोले भंडारी आणि माता पार्वती यांना त्यांच्या पुत्राचा जो युद्धामध्ये पराक्रम होता तो त्यांना सविस्तर सांगितला आणि सर्व देवी देवता तारकासुराच्या जाचातून मुक्त होऊन आपल्या स्थानी निघून गेले.